नमस्कार. दिनांक 26/10/2025 रोजी अकलूज शहरामध्ये काही मुलं हातामध्ये शस्त्र घेऊन दहशत निर्माण करत आहेत असा अकलूज शहरातून आमच्या मोबाईलवरती कॉल आला होता. सदर कॉल प्राप्त झाल्यानंतर अकलूज पोलीस ठाण्याकडील तपास पथकातील अधिकारी आणि कर्मचारी आणि अकलूज पोलीस ठाण्यातील कर्मचारी यांना पाठवून सदरची जी दहशत निर्माण करणारी मुलं आहेत त्या मुलांना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्या मुलांच्याकडून 2 तलवारी आणि चाकू अशी घातक शस्त्र जप्त करण्यात आलेली आहेत. तसंच सदर मुले ज्या मोटरसायकलच्याद्वारे शहरामध्ये फिरून दहशत निर्माण करत होती अशा 4 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत. सदर आरोपींना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली असून त्यांची 4 दिवस पोलीस रिमांड घेण्यात आलेले आहे. सदरच्या आरोपींच्या विरोधात सार्वजनिक ठिकाणी घातक शस्त्र घेऊन दहशत निर्माण करणे तसंच शासकीय कामात अडथळा निर्माण करणे या आरोपाखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे. एकूण 9 आरोपी होते, त्यापैकी 8 आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. एक जो या गुन्ह्यातील आरोपी आहे तो बालक आहे आणि त्या बाबतीत आम्ही योग्य ती कारवाई त्या मुलाच्या बाबतीत करत आहोत. की अकलूज शहरामध्ये अशी दहशत पसरवणारी जी काही मुलं आहेत किंवा बिना नंबर प्लेटच्या गाड्या फिरवणारी मुलं आहेत किंवा सार्वजनिक शांततेचा भंग करणारे काही असे रेकॉर्ड असणारे गुन्हेगार आहेत, यांच्या बाबतीत अकलूज पोलीस ठाणे अतिशय कडक कारवाई करणार आहे. अशा मुलांची लिस्ट तयार केलेली आहे, त्या बाबतीत आम्ही कारवाई करत आहोत. लोकांनाही या निमित्ताने माझं आवाहन असेल की असे काही मुलांची टोळकी, उन्हाळ मुलांची टोळकी जे जाणीवपूर्वक हुल्लडबाजी करत आहेत या बाबतीत अकलूज पोलीस ठाणे या ठिकाणी संपर्क साधला पाहिजे त्यांनी, किंवा डायल 112वरती कॉल करून त्या बाबतीत माहिती दिली पाहिजे की ज्यायोगे आम्हाला अशा हुल्लडबाज लोकांच्यावरती कडक कारवाई करता येईल. धन्यवाद.